पाहूयात पुढची बातमी. महायुतीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अंतर्गत विरोध हा वाढतोय का, असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळामध्ये निर्माण झालाय. याचं कारण म्हणजे एकवेळ शिंदेंच्या शिवसेनेसोबत जुळेल पण राष्ट्रवादीच्या सोबत नको, अशी भूमिका Marathwada मधल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांच्या समोर मांडली आहे. सूत्रांनी या संदर्भातली माहिती Abp माझाला दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी काल Sambhaji nagar मध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी विधानसभेला राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या त्रासाचा पाढा वाचलाय. यासोबतच स्वबळावरती लढण्याची भूमिका देखील मांडली. यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी मात्र पदाधिकाऱ्यांची समजूत काढत त्यांना युतीचा निर्णय घेण्याचं सुचवलेलं आहे. दरम्यान Ajit pawar यांनी या सगळ्या संदर्भात नेमकं काय म्हटलंय आपण बघूयात.
आम्ही तिघं बसून तो निर्णय घेऊ, काळजी करू नको. प्रत्येक ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी त्या त्या शहरातली, त्या त्या जिल्ह्यातली, त्या त्या परिसरातली वेगवेगळी असती आणि तिथले तिथले कार्यकर्त्यांचे संबंध हे मित्रपक्षांशी वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही काही जण अजिबात एकमेकाला सहकार्य करत नाही, काही जण हातात हात घालून काम करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं मी मागेच सांगितलेले की त्या त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती बघून स्थानिकांनी तो निर्णय घ्यावा.
तर या संपूर्ण प्रकरणावरती भाजपचे Chandrashekhar bawankule नेमकं काय म्हणतात आपण बघूयात.
आमचा कार्यकर्ता महायुतीमध्ये मनभेद तयार होणार नाही असं कुठलंही स्टेटमेंट करणार नाही, असे कुठलंही माईकवर भाषण देणार नाही, कुठेही त्या ठिकाणी मिठाचा खडा टाकणार नाही आणि आमची राज्यातली अभेद्य Mahayuti हे पुढच्या काळामध्ये ती अभेद्यच राहील आणि ती अनेक वर्ष राहील, यामध्ये कुठलाही खडा पडणार.